मी संतोष देशमुख बोलतोय. मी सरपंच संतोष देशमुख बोलतोय. माझा मुलगा विराट सातवीत तर माझी मुलगी वैभवी बारावीत शिकत आहे. माझा पूर्ण परिवार अजूनही दुःखात आहे की मी त्यांना सोडून गेलोय. खरं तर अजून मला खूप काही करायचं होतं आणि इतक्या लवकर सगळ्यांना सोडून जायचा तर प्रश्नच नव्हता. पण मला संपविण्यात आलं. जीवाच्या आकांताने मी ओरडत होतो. मला नका मारू म्हणत होतो. मला सोडा म्हणत होतो. मी कुणालाच तुमचे नाव सांगणार नाही, फक्त मला जिवंत सोडा म्हणत होतो. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी जगण्यासाठी लढलो. माझा जीव जात नव्हता म्हणून माझ्यासोबत बरंच काही करण्यात आलं. पाणी प्यायला मागत होतो तर दुसरंच तोंडात ओतले. इतकंच काय, अंगावर इतके वार केले की कोणती जागा सुटली आहे हे ओळखायला सुद्धा मार्गच नव्हता. कुणी काठीने, कुणी कोयत्याने, कुणी रॉडने माझ्या अंगावर घाव केलेत. पूर्ण शरीर माझे रक्ताने माखले होते. पण मी हार मानली नव्हती, कारण माझ्या परिवारासाठी, माझ्या गावासाठी मला जगायचं होतं. पण कदाचित नियतीला हे मान्य नसावं. कदाचित माझ्या आयुष्यात इतकंच जगणं लिहिलेलं असावं. म्हणून माझ्या छातीवर नाचून नाचून माझ्या शरीराचे अवयव कापून ते आरोपी मजा घेत होते. माझा जीव जायची वाट बघत होते. आता तर अंगावर इतक्या जखमा झाल्या होत्या की मला नेमक्या वेदना कुठे होत आहेत हेही समजायला मार्ग नव्हता. मला मारताना त्यांच्या डोळ्यात अजिबात पश्चाताप नव्हता. मला मारताना व्हिडिओ कॉलवर माझी अवस्था दाखवली जात होती. आई गं म्हणत मी त्रासाने ओरडत होतो. समोरचे मात्र माझे हाल बघून हसत होते. त्यांना त्यांची दहशत निर्माण करायची होती. त्यांनी माझ्यासारख्या माणसाला संपवलं आणि माझ्या मुलांना अनाथ केलं. माझ्या बायकोचं कुंकू पुसलं. माझ्या भावाचा आधार हिसकावला. म्हातारपणात माझ्या आईवडिलांना दुःख दिलं. लोकांच्या मनात भीती बसवण्यासाठी माझ्यावरती अन्याय केला. मी हात जोडले, पाया पडलो, मारू नका म्हटलं, तरीसुद्धा मला माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मारलं आणि शेवटी माझ्या नशिबाला हार मानावी लागली आणि हा देह सोडून नाईलाजाने मला जावंच लागलं. निर्घृणपणे माझी हत्या झाली. मित्रांनो, पण का झाली माझी हत्या? कोणी केली माझी हत्या? फक्त आदल्या दिवसाच्या मारहाणीमुळे, त्यांना थांबवल्यामुळे त्या रागात माझी हत्या करणे आणि बदला घेणे तुम्हाला योग्य वाटते का?
की मला मारण्यामागे दुसऱ्या कुणाचा हात आहे? ही संपूर्ण माहिती आज तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळेल. पण त्याआधी आता मला न्याय मिळावा म्हणून प्रयत्न करत असणारा माझा पूर्ण परिवार, गाव, तालुका, जिल्हा एकजूट आहे. एक माणूस म्हणून जात पात धर्म न बघता त्यांच्या पाठीमागे उभे राहा, ही कळकळीची विनंती. आज मला मारलं, उद्या माझ्या घरातील कुणालाही मारण्याचे षडयंत्र आखले जाऊ शकते. लक्ष्मणासारख्या माझ्या भावाला त्रास दिला जाऊ शकतो. खास करून माझ्या मुलाला व माझ्या मुलीला या राजकारणात कधीही अडकवू नका. आज माझ्या लेकरांना न्यायासाठी व त्यांना जगण्यासाठी, माझ्या परिवाराला जिवंत राहण्यासाठी रस्त्यावर उतरावे लागत असले तर ही गोष्ट या महाराष्ट्रासाठी खूप लाजिरवाणी आहे. मित्रांनो, मी कधीच माझ्या परिवारासाठी जगलो नाही. मी फक्त जनतेचा विचार केला. स्वतःच्या प्रगतीचा विचार न करता मी फक्त दुसऱ्यांसाठी जगत राहिलो. आज माझाही बंगला असता, नोकर चाकर आणि खूप पैसा असता, जर मी वाईट मार्ग स्वीकारून काम केलं असतं. पण मला जनसेवा करायची होती. मी तर म्हटलं देखील होतं की माझ्या शेवटच्या लाभार्थीचे घर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा त्याच्या हाताने मी माझ्या घराचा पाया उभा करेन. पैसा आज नाही तर उद्या येत असतो, म्हणून भ्रष्टाचार करून पैसा कमावणे माझ्या हिशोबात बसत नव्हतं. वाईट मार्गाने कमावलेला पैसा जास्त काळ टिकत नसतो, म्हणून लोकांची सेवा करून चार पैसे कमवून मी खुश होतो. पण तरीही काही लोक माझ्यावर मनात इतके जळत असतील याचा मला अंदाज नव्हता. हे राजकारण इतकं वाईट आहे हे मला माहीत नव्हतं. या राजकारणात पैशांसाठी, नावासाठी, पदवीसाठी खरंच एखाद्या व्यक्तीचा जीव देऊही शकतो आणि घेऊही शकतो, हे मला आता चांगलंच समजलं. माणूस आणि त्याच्या जीवाची काहीच किंमत नाही का या राजकारणात? मला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी आता तुमची सगळ्यांची आहे. मला न्याय मिळाला तरच माझ्या कुटुंबाला समाधान मिळेल, नाहीतर आयुष्यभर ते माझ्याच दुःखात तळमळत राहतील आणि असे आरोप करणारे आरोपी अपराध करतच राहतील. मी प्रामाणिकपणे वागलो तरी आज माझी प्राणज्योत विझली. माझ्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांना साथ द्या. माझ्यासोबत जे घडलं ते कोणासोबतच घडू नये अशी प्रार्थना करा. संतोष देशमुख यांच्यासोबत काय घडले आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, तरीही थोडक्यात आजपर्यंतची अपडेट जाणून घेऊया. सहा डिसेंबरला खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही लोकांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली. सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले आणि त्यांचे इतर सहकारी जबरदस्तीने कंपनीत घुसण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा तिथे ड्युटी करत असणारा वॉचमन त्यांना आत जायला परवानगी देत नव्हता. म्हणून सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांनी त्या वॉचमनला देखील मारहाण केली व शिव्या द्यायला सुरुवात केली. तेव्हा त्या वॉचमनने सरपंच संतोष देशमुख यांना फोन करून सांगितलं. ही बातमी जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांच्या कानावर पडली, ते घाईतच आपल्या सहकाऱ्यांसोबत कार्यालयामध्ये गेले. आरोपी सुदर्शन घुले व त्याचे सहकारी जेव्हा मारहाण करत होते तेव्हा संतोष देशमुख यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी संतोष देशमुख यांनाच मारायला सुरुवात केली. स्वतःच्या बचावासाठी संतोष देशमुख यांनी त्यांना मारले. त्यांच्यात भांडण झाले. सुदर्शन घुले जेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांना मारत होता तो व्हिडिओ व्हायरल केल्याचंही समोर आले. याचाच राग सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांच्या मनात राहिला. दुसऱ्या दिवशी सुदर्शन घुले यांनी संतोष देशमुख यांच्या भावाला भेटायला बोलवलं. पोलीस केस वगैरे काही करू नका, आपण हा विषय इथेच बंद करू असं म्हटलं. संतोष व धनंजय देशमुख यांचा स्वभाव खूप प्रेमळ, मिटवण्याचा प्रयत्न करतोय तर हा विषय इथेच बंद करावा म्हणून धनंजय देशमुख यांनी भावाला केस मागे घ्यायला पोलीस स्टेशनमध्ये जायला लावलं, परंतु हा सगळा सापळा रचला होता. संतोष देशमुख जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले, जेव्हा केस मागे घेऊन संतोष देशमुख हे परत यायला निघाले तेव्हा पेट्रोल पंपावर आत्याचा मुलगा दिसला. संतोष देशमुख यांनी त्यालाही आपल्या गाडीत घेतलं. आत्याचा मुलगा गाडी चालवायला बसला तर संतोष देशमुख मागे बसले. आता इथे मित्रानेच परत घात केला. सिद्धार्थ सोनावणे याने संतोष देशमुख याची सगळी माहिती सुदर्शन घुले यांच्यापर्यंत पोहोचवली. त्यामुळे संतोष देशमुख यांची गाडी ज्या रस्त्याने जात होती तिथूनच काळ्या रंगाची स्कॉर्पिओ त्यांच्या गाडीचा पाठलाग करत होती. पेट्रोल पंपाच्या पुढे गाडी निघाल्यानंतर अर्ध्या रस्त्यातच त्यांची गाडी अडवण्यात आली. ड्रायव्हर सीटच्या पुढे मोठा दगड टाकण्यात आला. त्यामुळे त्यांचा आत्याचा मुलगा खूप घाबरला. गाडीवर दगड मारण्यात आले, गाडीच्या काचा फोडण्यात आल्या आणि संतोष देशमुख यांना गाडीच्या बाहेर काढले गेले आणि त्यांचे अपहरण करून दुसऱ्या गाडीत टाकले व वेगात ती गाडी निघून गेली. घाबरलेला आत्तेभाऊ घाईघाईतच पोलीस स्टेशन गाठतो, परंतु त्याची कंप्लेंट लिहायला पोलिसांकडे वेळ नसतो. चाळीस मिनिटांनंतर ती कंप्लेंट नोंदवली जाते. धनंजय वारंवार भावाला फोन करत होता. आईला फोन करून विचारत होता की भाऊ घरी पोहोचला का.
आई देखील आता फोन बंद आहे म्हणून घाबरली होती. धनंजय देशमुख तीस ते चाळीस फोन करून समोरच्याला माझ्या भावाला सोडा असं म्हणत होता. अर्ध्या तासात भाऊ घरी येईल म्हणून सांगितलं जात होतं. भावाचं अपहरण झालं म्हणून सगळीकडे शोधाशोध सुरू होती, पण संतोष देशमुख कुठे आहे याचा शोध लागला नव्हता. पोलिसांनी केलेल्या टाळाटाळीमुळे एका व्यक्तीने आपला जीव गमावला होता आणि दहा डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचा मृतदेह छिन्नविछिन्न अवस्थेत सापडला होता. न्यायासाठीच्या आंदोलनामुळे जनता एकत्र झाली म्हणून दहा डिसेंबर रोजी पुढे या प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी पाठलाग करून अटक केली. गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात येतील अशी आश्वासने देण्यात आली आणि म्हणून आंदोलन मागे घेतले गेले. दहा डिसेंबर रात्री दोन वाजता संतोष देशमुख यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर काही दिवसांमध्येच पोलिसांनी या प्रकरणातील चार आरोपी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले व विष्णू चाटे यांना अटक केली. मात्र या प्रकरणातील तीन आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे आरोपी फरार होते. या घटनेला बावीस दिवस उलटले तरी देखील ते पोलीस आणि सी I डीच्या हाती लागले नव्हते. पोलिसांवरील दबाव वाढत होता. अखेर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली. त्याच दिवशी संतोष देशमुख याचा मित्र, ज्याने सुदर्शन घुलेला संतोष देशमुख याची माहिती पुरवली होती, त्याला मुंबईतून अटक करण्यात आले. या प्रकरणातील वाल्मिक कराड यांच्यावर देखील आरोप करण्यात येत होता. पुण्यातून या आरोपींना अटक करण्यापूर्वीच तो सी I डीला शरण आला. मात्र अजूनही या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे आणि अद्यापही त्याचा शोध सुरू आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल त्यावेळेस तो देखील पोलिसांच्या ताब्यात असेल. बाकी सगळ्यांना कोर्टाने सी I D कोठडी सुनावली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देऊ असे आश्वासन संतोष देशमुख यांच्या परिवाराला दिले आहे. आणि आता सर्व आरोपींना संतोष देशमुखचे परिवार आणि सर्व देश आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असा आग्रह करत आहेत. हा धर्माचा, जातीचा विषय नसून ही विकृती समाजाची आहे. या विकृतीला नष्ट करून समाजाला धडा शिकवला पाहिजे. कोणालाही माफी मिळत नाही याचे उदाहरण यामुळे निर्माण झाले पाहिजे. धनंजय देशमुख म्हणाले, सर्व आरोपी महाराष्ट्रात असून वीस पंचवीस दिवस लपून राहतात. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर माझ्या कुटुंबाचा आणि गावचा आधार असलेला, आमच्या सर्वांचा आदर्श असलेला माझ्या भावाला न्याय मिळणार नाही. याच्या मागेही कुणाचा तरी हात असायला हवा, नाहीतर हे असे काम करणार नाहीत, असे देखील बोलण्यात आले. अजूनही संतोष देशमुख या प्रकरणाचा तपास सुरू आहे. तोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी प्रार्थना सगळ्यांनी करा. माणूस म्हणून राहा, माणूस म्हणून जगा. जात, धर्म यांच्या मागे लागून कुणाचा जीव घेऊ नका. योग्य वेळी जर तेव्हाच पोलिसांनी पाऊल उचलले असते तर आज तो व्यक्ती जिवंत असता. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी थोडे तरी प्रयत्न करा. फाशी द्या, नाहीतर जन्मठेप, पण अशा आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे हे विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.